म्हणजे सगळं व्यवस्थित छान वाटलं आणि सगळं ओरिजिनल वाटलं. मी गाईचं तूप घेतलं, मुगाच्या शेवया घेतल्या, म्हणजे सगळं चांगलं वाटलं.
हं.
तूप सगळं म्हणजे जितकं मला पटलं मी खरेदी केली. हां, आणि मी कांदिवली चारकोपवरून आली आहे.
हं. अरे वा! हं.
बरोबर.
हं.
माझं नाव आहे राजमाता जिजाऊ आणि आमचं उत्पादन आहे राजमाता जिजाऊ या ब्रँडनं करडई तेल आणि सूर्यफूल तेल. कोल्ड प्रेस तेल असून या तेलामध्ये अ, कोणत्याही प्रकारची मिलावट नाही, केमिकल सुद्धा नाही आणि नॅचरल पद्धतीने तयार केलेलं तेल आहे.
तीनशे रुपये आणि शेंगदाण्याचं आहे.
हे करडई तेल आणि सूर्यफूल तेल नॅचरल असल्यामुळे शरीरासाठी याचे अ, खूप मोठे फायदे आहेत.
करडी
बाकीच्या केमिकलयुक्त तेलापेक्षा सर्व नागरिकांनी अ, नॅचरल तेलाचाच वापर करावा असे आम्ही सर्व जे प्रदर्शन पाहायला आलेत अशा मंडळी विनंती करतो. धन्यवाद.
हं, बोल.
मी रेणुका लक्ष्मण टेकाळे, राहणार उमराळा,
हं.
जिल्हा बुलढाणा, तालुका लोणार. उमेद मार्टचे मी खूप खूप आभार मानते, कारण या उमेद मार्टमुळे आम्हाला मुंबई बघायला भेटली. आम्ही कोल्ड प्रेस आहे तेल
हं.
जिजाऊ कोल्ड राजमाता जिजाऊ हा आमचा ब्रँड आहे. भुईमुग, करडी आणि सूर्य सूर्यफूल हे आम्ही तीन प्रकारचे तेल देतो. कोणत्याच प्रकारचा मिळा मिलावट नाही, भेसळ नाही, नॅचरल फिल्टर. करडी करडी तेल साडेतीनशे रुपये लिटर आणि सूर्यफूल तीनशे रुपये लिटर.
तुकाराम पाथरकर. मी उमेद अभियानात अ, असल्यामुळे मला इथे स्टॉल लावण्याचा चान्स मिळाला आहे आणि माझं प्रोडक्ट आहे अगरबत्ती. आम्ही अगरबत्ती स्वतः घरी बनवतो. तसेच अ, मी गाईच्या शेणापासून अ, धूपबत्ती बनवते. तसेच लोबान अगरबत्ती आणि सेंटेडमध्ये स- सर्व प्रकारच्या अगरबत्त्या मिळतील. तर अ, आम्हाला प्रतिसाद अ, म्हणून सर्वांनी आमची अगरबत्ती अ, घ्यायला जरूर यावे. धन्यवाद.
हं.
हॅलो,
उमेद अभियानामुळे या ठिकाणी मी आभार आभार मानतो की आम्हाला खे खेड्यातील जे समूह आहेत, जे गट आहेत, त्यांना या ठिकाणी मार्केट उपलब्ध करून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. आमच्याकडे अगरबत्तीचे नवीन प्रोडक्ट आलेले आहेत. ते नवीन नवीन फ्लेवरमध्ये अगरबत्ती बनते. चंदन आहे, गुलाब आहे, मोगरा आहे, केवडा आहे, निशिगंध आहे, अशा भरपूर व्हरायटीच्या अगरबत्ती आमच्याकडे आहे. आमचा जनाई नावाचा ब्रँड आहे आणि आम्ही ही आ- आ- अगरबत्ती स्वतः बनवतो. त्यानंतर ही गाईच्या शेणापासून आम्ही धूप बनवतो. त्यानंतर ही लोबान अगरबत्ती बनवतो आणि हे जे प्रोडक्ट आहेत हे युनिक क्वालिटीचे आहेत. आम्हाला अपेक्षा आहे की तुम्ही ही तुम्हाला ही आ- आ- आमची अगरबत्ती खूप आवडेल आणि तुम्ही तुम्ही नक्कीच जनाई नावाच्या ब्रँडच्या अगरबत्ती नेहमी वापराल ही आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. जमलं का नाही?
महिला महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या अंतर्गत आपल्याकडे अ, महालक्ष्मी सरस वाशी येथे प्रदर्शन अ, दहा दिवसांसाठी चालू आहे. त्यामध्ये राधिका मसाले यांच्याकडून आम्ही देवीभोयरे या गावातून राधिका महिला स्वयंसहायता समूहातील अ, दहा महिला मिळून एक अ, राधिका मसाले अ, या अंतर्गत मसाल्यांचा व्यवसाय करत आहोत. आणि त्यातून आम्ही कांदा लसूण मसाला, मालवणी कोल्हापुरी वांगे मसाला, गोडा मसाला, काळा मसाला, शिवाय पाच प्रकारच्या चटण्या असे मसाले बनवत आहोत. आणि आम्हाला अ, जवळजवळ दहा ते बारा वर्ष झाले आहेत हा व्यवसाय सुरू करून आणि खूप उत्तुंग असा प्रतिसादही मिळत आहे. त्याबद्दल उमेद अभियानाचे धन्यवाद. Thank you. बघा ना मॅडम, वांग्याचा मसाला भरलं वांग.
गौतमी महिला बचत गट, अ, आंबेवाणी, तालुका दिंडोरी. आणि मी उमेद उमेद उमेदचे खूप खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे. यामुळे म्हणजे महिलांचा चांगल्या प्रकारे व्यवसाय होतो. आमच्याकडे आता गूळ आहे, अ, तूप आहे, परत सर्व प्रकारचे कडधान्य आहे, कुरडया, शेवया आहे, असे सर्व प्रकारचे अ, पदार्थ आहेत आणि ते खूप चांगले. आणि महिला बचत गटामुळे आम्ही बाहेर पडू शकलो. धन्यवाद. काय काय सांगायचं? बघू बरं कसं आलं.
बाई देणार का चारशेला देणार? हळद पावडर आहे, धना पावडर आहे, रोस्टेड गहू आहे, वेफर्स आहे आणि कटलेटच्या थाळ्या पण आहे.
नंदुरबार तालुक्यातून आलेली आहे. नंदुरबारमध्ये मिरची पावडर ही म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि उमेद अभियानाने आम्हाला इथपर्यंत बोलवलं आणि आम्हाला मार्केट उपलब्ध करून दिलं, त्यासाठी आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
हे वस्तू सांगा काय काय आहे ते. हळद आहे काय, मिरची पावडर आहे काय? बोला बोला.
मिरची पावडर.
हं.
मिरची पावडर आहे, हळद आहे, धना पावडर आहे.
नाव विनायक राहणार हेरी, अर्धापूर तालुका, जिल्हा नांदेड. माझ्या समूहाचं नाव आहे तिरंगा स्वयंसहायता समूह. आम्ही गूळ आणला आहे आणि हळद हळद आमची सेंद्रिय खताची आणि सेलम हळद आहे आमची आणि गूळ गूळ पण रासायनिक नाही. उमेद नाही. आणि इतकं आम्हाला उमेदनं हे केलं की बाहेर घराच्या बाहेर आम्ही कधीच आलेले नाही.
मूग डाळ आहे मॅडम, जात्यावर बनवलेली आहे, म्हणजे बिन पॉलिशची आहे.
आता आणलं इतकं छान आम्हाला दहा बारा दिवसापैकी आमच्या माहेरी घरी आल्यासारखं चांगलं वाटायला.
म्हणजे आता मशीन तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथून आलेली आहे आणि माझ्याकडे गूळ, हळद आणि मूग डाळ, तूर डाळ हे सेंद्रिय पदार्थ आहेत आणि आम्हाला उमेदने एवढी उपलब्ध संधी करून दिलेली आहे की अ, महिलेला स्वतः घराच्या बाहेर काढून स्वतःच्या पायावर उभं करून त्यांनी आम्हाला एक बाहेर मार्गदर्शन करण्याची संधी दिलेली आहे.
हं.
त्याच्यामुळे उमेदचे आभार आहे.
तालुका नांदेड जिल्हा.
स्मेल बघा आणि ट्राय करून बघा. बघा, हे शाही गरम मसाला फक्त पन्नास रुपयाला.
मिरचीचा आहे, मसाल्याचा आहे, हळदीचा आहे.
लोकांपेक्षा भाव कमी आहे आपला.
चंद्रकला मारुती दासलवार.
काय काय प्रोडक्ट आहे तुमच्याकडे? म मसाले आहेत, अच्छा.
मसाले आहेत. हा, मटन मसाला, चिकन मसाला,
हं.
सांबर मसाला, सब्जी मसाला, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर इत्यादी सर्व भेटतील.
सांबार मसाला, सब्जी मसाला, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर सर्व भेटतील. धन्यवाद.
धन्यवाद.
मार्फत महालक्ष्मी सरस वाशी येथे अ, आलेली आहे. माझं प्रोडक्ट सरबत आणि पापड आहे.
हं.
आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे सरबत अवेलेबल आहे आणि आमच्याकडे उडीद लसूण ठेचा पापड आहे, अ, पोहा पापड आहे, नाचणी पापड आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे सरबत आमच्याकडे मिळतात. त्यातलं पेरू सरबत खूप टेस्ट लागतो, टेस्टिंग आहे.
हं.
आर्टिफिशियल फ्लावरचा स्टॉल मांडलेला आहे. रोजच्या रोज विक्री करतो. दहा दिवसाचा स्टॉल आहे. हे आर्टिफिशियल फ्लावर वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे. तीस रुपये, हा चारशे रुपये, हा पन्नास रुपये, हा वीसवाला, पन्नासवाला हा.
आणि हे झुंबर पण आहेत बघा.
हा, अजून
झुंबर आहेत नव्वद रुपयापासून आहे, शंभर रुपये, एकशे वीस, दोनशे, तीनशे, येईल येईल त्या रेंजमध्ये.
हम्म.
हा पण गुलाब, हा गिफ्ट द्यायचा.
हम्म. हम्म.
हा शंभरला एक, दीडशेला जोडी.
हम्म.
हा बैल आपला खिलार,
हम्म.
हा सहा सहाशे रुपयाला जोडी विकतो आम्ही.
हम्म.
आणि तोरण पण आहे. हा हा शंभरला एक, दीडशेला जोडी, ते सातशे रुपयाला.
हम्म. हम्म.
ओके, धन्यवाद.
हम्म.
टी व्ही आहे, कौन टी व्ही है?
हाँ हो, पेटीएम का है.
हम्म.
आज आम्ही सहपरिवार आणि इथे जे काही exhibition मध्ये वस्तू पाहिल्या त्या खूपच अ, सुंदर आहेत. इवन खाद्यपदार्थही जेही आहे ते खूपही छान आहे. सगळं गावठी व्हेज, नॉनव्हेज वगैरे तेही आहे आणि वस्तूही खूप छान आहे. मला आवडले इथे.
सगळ्या बहिणी आणि मेन म्हणजे आमच्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमला घेऊन आलो आहे महालक्ष्मी exhibition बघायला. आणि आलोय तरी ते आमचं मूळ गाव जे आहे अं, अमरावती, तिथून आम्ही तीळ घेतली आहे विकत. अतिशय सुंदर आणि स्वच्छ तीळ आम्हाला भेटलेली आहे. म्हणून अं, खरंच असं exhibition तुम्ही अं, वारंवार आमच्या नवी मुंबई शहरात करावं.
चालेल तुमचं, माझी एक meeting आहे, मी येतो. आले पैसे तुमच्या काय करायचं
हे सांगते.
नाही, त्यांचा प्रॉब्लेम नाही आता, तो माझ्या अकाउंटचा आहे.
नाही नाही, तुम्ही सांगितलं मी की तुम्ही बोलत नाही म्हणून व्यवस्थित सांगितलं ना मुंबईला आमच्या.
हॅलो, बोलतच नाहीत त्या व्यवस्थित.
नाही सांगितलं ना?
पहिल्या दिवशी मी त्यांच्याकडे प्रॉब्लेम
आता आता कधी नाही बोलली ना तुम्हाला सांगा. मी देतो टाकून पैसे देतो टाका, योग्य विक्री आहे.
त्यांच्याकडे
समजलं ना बोलली लेखी तक्रार करू आपण.
नाही, तसं काही तक्रार करू नये आपण.
नाही नाही, मी ते सांगितलं बरोबर बोलली व्यवस्थित.
आपण त्यांना त्रास नाही द्यायचा आहे, फक्त ते स- चांगलं बोलले.
जे हवंय ते मिळाले. आतिथ्य असं नाही, आम्हाला जे हवं तशा प्रकारची तीळ मिळाली. आम्ही पूर्ण मार्केट फिरलो पण त्याची इतकी चविष्ट तीळ आम्हाला कुठल्या स्टॉलवर मिळाली नाही. Thank you ताई.
आणि माझी अनपॉलिश डाळ पण आहे, तूर डाळ. ती तूर डाळ तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही त्या तूर डाळीने, त्याला पॉलिश नाही आहे, ती अनपॉलिश डाळ आहे. तुम्हाला ती अ, कुकरमध्ये लावायची गरज पण नाही. तुम्ही एका उकडीच्या पाण्यामध्ये ती डाळ शिजवू शकता आणि अ, टाकू शकता आणि दोन उकडीमध्ये ती डाळ शिजेल. अं, अशी आमची डाळ पण आहे आणि एवढे सारे प्रोडक्ट पण आहेत. तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवे असले तर तुम्ही माझ्या नंबरवर कॉल करून ते मागवू शकता. असेल तर मी अमरा अचलपूर तालुक्यातून, अमरावती जिल्ह्यातून आलेली आहे आणि माझं मी प्रोडक्ट आणलेलं आहे मिक्स पिठाची, मिक्स धान्याचं पीठ. हे रोस्टेड आहे. याची भाकरी पण छान बनते, चपाती पण छान बनते आणि याचं अं, घावणे पण छान बनतील. आणि याला तुम्हाला थंडच पाण्याने भिजवायचं आहे. असं हे पीठ आहे. नऊ प्रकारच्या याच्यामध्ये धान्य आहे.
M H zero two C B seven eight nine six या नंबरची गाडी पार्किंगमध्ये उभी आहे.
या नऊ प्रकारच्या धान्याचं प्रोटीन तुम्हाला एका पिठामध्ये मिळेल. आणि माझं ढोकळा पीठ पण आहे, हे तांदूळाचं बनलेलं आहे. याच्यामध्ये
या गाडीमुळे त्यांच्या पाठीमागच्या गाडीला बाहेर निघायला अडचण होत आहे.
प्रिझर्वेटिव्ह काही नाही आहे. आम्ही दही वगैरे लावून त्याला सुकवून बनवलेलं आहे आणि ते इन्स्टंट आहे. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी आणि एक चमचा तेल घेऊन बनवलं की अं, ते तुमचं बनवून स्टीम दहा मिनिटाच्या स्टीममध्ये पनीर तयार होईल.
M H zero two C D seven eight nine six please आपण पार्किंगमध्ये येऊन त्यांना बाहेर निघण्यासाठी मदत करायची आहे.
आणि माझा उद्योग हा अ, विविध स्वयंसहाय्यता बचत गटा महिला मार्फत अं, बचत गटामार्फत आहे.
M H zero two C D seven eight nine six हा गाडीचा नंबर आहे.
हा उमेद अभियानाने अं, उमेद अभियानाला जॉईंट आहे आणि आम्हाला इथे उमेद अभियानामार्फत महालक्ष्मी सरसला यायला मिळालं आणि आमचे प्रोडक्शनचे प्रदर्शनमध्ये presentation करायला मिळालं.
या गाडीमुळे बाकीच्या गाड्यांना अडचण होत आहे. प्लीज आपण पार्किंगमध्ये जाऊन आपली गाडी व्यवस्थित लावायची आहे. M H zero two C D seven eight nine six please आपण पार्किंगमध्ये जावे.
ते अ, खूप छान झालं आणि त्यांनी आम्हाला ट्रेनिंग, वेळोवेळी ट्रेनिंग देऊन मार्गदर्शन पण केलं आहे. आणि या उमेद अभियानामुळे आम्ही आमच्या प्रोडक्टची माहिती, आमचं चांगलं प्रोडक्ट लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आणि तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवं असेल तर अ, महालक्ष्मी सरसला पण भेट द्या आणि माझा नंबर पण आहे, त्याच्यावर तुम्ही नंबरवर मागवू शकता.
नमस्कार, मी उमेदचा आभार मानते आणि मी गडचिरोली जिल्ह्यावरून आलेली आहे. चिरमुरे या गावामध्ये राहते. आम्ही लाकडापासून शोच्या वस्तू तयार करते. आम्ही हे झाड तयार करून राहिली आणि हे बटेर आहे, या झाडावरती असं बसवून झाड तयार करून राहिली आणि छोटे छोटे पार्ट पंख हे पान वगैरे बनवून राहिली आणि हे कळे आपण तयार करून राहिली. आता झाड फिटिंग करणार होते, सर आले आणि सर बघितल्यानंतर मी आणि आपण बंडी बनवतो आणि कासव बनवतो आणि आमच्याकडे सोपसुपारीचे कासवाचे डबे तयार होतात आणि आमच्याकडे त्रिमूर्ती पण होते आणि ते फिरणारा गरुड राहते तो पण बनवतो. आम्ही सर्व प्रकारच्या वस्तू शोकेसच्या बनवतो.
बोला.
नमस्कार, मी गडचिरोली जिल्ह्यावरून आलेली आहे. आम्ही उमेदचे आभार मानते की आम्हाला या प्रदर्शनमध्ये भाग घ्यायला मिळालं आणि आमच्याकडे सर्व प्रकारच्या वस्तू लाकडापासून तयार करतो शोकेसच्या. आम्ही हा बर्ड बनवले बगडा आम्ही स्वतःच तयार करते हाताने आणि शोकेसची कुंड्या याच्यामध्ये प्लास्टिकचे झाड वगैरे ठेवायला आणि कलश आहे आणि पक्षी आहे आणि बंडी पण आमच्याकडे तयार आहे. आता मी इथे शोकेसचं सामान तयार करून राहिली आणि आमच्याकडे बटरफ्लाय वेगवेगळ्या प्रकारच्या साबणपासून शोपीस तयार करून तुम्हाला
ते नऊशेचं आहे. तुम्हाला जर लागत असेल मी शंभर दोनशे देऊन त्यांना.
नमस्कार, मी सोनाली पुरुषोत्तम चंदन खेळे बोलत आहे आणि मी गडचिरोली जिल्ह्यामधून छोट्याशा गावातून आली आहे. चिरमुर या गावामध्ये राहते आणि मी उमेदचा खूप खूप आभार मानते आणि माझ्या गटाचे नाव आहे यशस्वी महिला बचत गट. आम्ही दोघ्या बहिणी इथं मुंबईला प्रदर्शनीमध्ये आले ल- महालक्ष्मी सरसमध्ये आणि लाकडी काम मी पण करते आणि माझी बहीण पण करते. आमचा आई वडिलांपासून हा व्यवसाय चालू आहे लाकडी कामाचा आणि आम्ही इथं लाकडी शोकेच्या वस्तू सेल करायसाठी आले प्रदर्शनमध्ये. आणि आमच्याकडे सर्व प्रकारच्या वस्तू अशा शोकेच्या तुम्हाला तयार करून मिळणार, जसे सोपपाळीचे कासव आहे, त्रिमूर्ती आहे, अन्नाचे मुंडके आहे आणि या शोकेच्या कुंड्या आहे आणि मोर पण. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पक्ष्यांचे वेगवेगळे झाडं तुम्हाला तयार करून तयार करून मिळणार.
मुरुड पण बनते, पण बनते.
आमच्याकडे बंडी पण बनते आणि हे सागवानच्या मुळांपासून तयार करतो आम्ही आणि हे आम्ही हाताने तयार करतो, स्वतःच्या हाताने. आणि आम्ही इथं कच्चा माल पण आणलाय बनवायसाठी. हा माल सेलिंग झाल्यानंतर आता आज मी छोटंसं झाड तयार करत होती आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे जसं आंबाडीच्या सरबत आणले आहे.
मी आहे वासाळे तालुका, जिल्हा गडचिरोली. मी स्वतः काम करते. माझे मिस्टर पण मला मदत करतात काम करण्यासाठी. मी इथं सामान घेऊन आली आहे. इथं कच्चे माल पण घेऊन आली आहे. स्वतः बनवतो आम्ही लहान आमच्याकडे आहे, काही मशीन आहे, काही स्टॉल लावू शकतो.
राजू सुर्वे, राहणार तामशी, जिल्हा वाशिम. आम ज्ञानेश्वरी स्वयंसहायता समूह या समूहामधून आम्ही आणलेले आहे खस्ता पापडी, आट्याची भाकरवडी, नाचणीचे पापड, तांदळाचे पापड, भाजणीची चकली, विविध प्रकार चार पाच प्रकारचे लोणचे सुद्धा आहेत. कराळ्याची चटणी, जवसाची चटणी आहे, लसूण चटणी, नंतर उकडीचे मोदक आहे, ड्रायफ्रूटचे लाडू. अं, उमेद अभियानाचे खूप खूप उपकार की आम्हाला मुंबईला एवढा चान्स मिळाला, त्यामध्ये उमेद अभियानाचे आभार.
मोडे. माझं गाव पालघर बोईसरमधून इथून मी आली आहे.
त्याच्यानंतर आहे फूड स्टॉल.
वाशी exhibition सेंटर इथं महालक्ष्मी सरस लागलाय.
लातूरमध्ये, लातूरहून आलेला आहे फूड स्टॉल.
तिथं माझं स्टॉल आहे. तिथं माझ्या स्टॉलवरती सगळं रोस्टेड फूड आहे. हे हे स्टॉल लावण्यासाठी मी उमेदाचे उमेद अभियान आहे त्यांचं धन्यवाद करते की मला त्यांनी एवढा प्लॅटफॉर्म उभा करून दिला.
स्टॉल नंबर आहे छप्पन. स्पेशल लातूरची चिकन बिर्याणी, चिकन थाळी,
आणि प्लस हे भरारी शो हा आमचा येणार आहे टी व्ही नाईनवरती दर फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे तीन दिवस सव्वा चारला नक्कीच बघा.
तंदूर चिकन, तंदूर मटन चिकन, मटन थाळी इत्यादी स्पेशल लातूरकरांनी आपल्या मुंबईकरांसाठी मेजवानीमध्ये आवश्यक भेट द्यावी.
आमच्या ग्रामीण महिला, ग्रामीण भागातील महिलांना त्यांनी निवड केली आहे.
स्टॉल क्रमांक आहे चौपन्न.
एस बी आय फाउंडेशनने आम्हाला भरपूर मदत उमेद अभियानाने पण आम्हाला पूर्ण मदत केली आहे. तर नक्कीच आमचा शो बघा आणि आमचे प्रोडक्ट ऑर्डर करा. Thank you, धन्यवाद. सुपरफास्ट न्यूज चॅनल, सुपरफास्ट चोवीस न्यूज चॅनलला माझ्याकडून व माझ्या महिला बचत गट जो आहे
त्याच्यानंतर फूड स्टॉलमध्ये त्र्याऐंशी नंबरचा स्टॉल आहे,
हम्म,
त्यांच्याकडून आणि माझ्या सगळ्या उमेद अभियानच्या याच्याकडनं वतीनं मी ह्या चॅनलला नवीन वर्षाचे खूप खूप शुभेच्छा देते.
लातूरमधून आलेला. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेशल पाणीपुरी, भेळपुरी, समोसे, इतर.
पुढचा वर्ष तुमचा सुख समृद्धीने जावो. नमस्कार.
से बोल रहा हूँ, इधर बॉम्बे आई है मेला सारस करने को, उसको बंगाल का साड़ी ले आया, बोलपुर शांति निकेतन कांथा स्टिच, छोटा आइटम से बड़ा आइटम सब कुछ मिलेगा मेरा पास, आइएगा जरूर।
हम्म, हम्म,
नमस्कार। नमस्ते बोलता है, हाँ नमस्कार बोल दिया।
हाँ हाँ. चलेगा. ये क्या आइटम क्या बताएंगे जरा ये वाला?
ये साड़ी है,
हाँ, और ये वाला क्या है ये?
ये साड़ी है, ये साड़ी है, ये चुन्नी है, ये वाला चुन्नी है, ये जैकेट है, short jacket, long jacket,
हम्म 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 हम्म
blouse piece,
हम्म
सब कुछ मिलेगा.
हम्म. और पीछे वाला क्या है, सब आइटम है?
हाँ, ये साड़ी है, दुपट्टा है, ये मटेरियल मिलेगा, ये कुर्ती है,
हाँ हाँ. हम्म हम्म हम्म.
साथ है,
और ये सामने साड़ी है सब?
हम्म, हाँ, सभी साड़ी है, साड़ी है, दुपट्टा है, सब कुछ है, सब कुछ मिलेगा.
सामने साड़ी, अच्छा, हाँ. हम्म हम्म
बोला नहीं हुआ ना.
हम्म
आम्ही भारत विकास परिषद या संस्थेतर्फे हा स्टॉल चालवतो. चंदेरी स्वयंसहायता समूह वंगारपाडा म्हणून एक छोटासा पाडा आहे, साधारण तीस घरांचा. तो पनवेलपासून पंधरा किलोमीटरवर आहे आणि तो पाडा आम्ही त्याच्या अपग्रेडेशनसाठी म्हणून आम्ही त्यांना मदत करतो तिथल्या लोकांना. तर त्या महिलांनी इथे त्यांच्याकडून आम्ही हे लोणची बनवून घेतो आणि इथे सहा सात प्रकारची लोणची आम्ही ठेवलेली आहे आणि यांनी त्या महिलांना मदत होते, यासाठी म्हणून मी हा स्टॉल लावला.
लातूरहून आलेले आहे. माझे नाव शैला मिरजकर आहे.
हम्म. चल, हे सांगा ना बाबा, आयटम काय काय वस्तू आहेत ते.
हे आम्ही कोल्हापूर चप्पल बनवतो आणि आम्ही कोल्हापूर म्हणजे हाताने सगळं काम केलेलं आहे कोल्हापूर चप्पलचं.
हां. हम्म.
कोल्हापूर चप्पल आहे ही आहे कोल्हापूर चप्पल.
चप्पल, हां.
ह्याला पूर्ण शिलाई आलेली आहे.
हम्म.
आम्ही घरी बनवतो चप्पल.
अच्छा. हम्म, हम्म.
प्रथम मी उमेदचे खूप खूप आभार मानते, कारण की उमेदमुळं आम्हाला आमच्या हाताच्या कला अ, दाखवायला मिळाल्या. मी अ, अहमदनगरमधून अ, पिंपळगाव उजनीतली श्रीकृष्ण गटातली महिला आहे. मी श्रीकृष्णा नावाने सगळे इन्स्टंट पीठं बनवते, हातशेवाया बनवते आणि इथं दोन वर्षापासून महालक्ष्मी सरसला येते, तर या इन्स्टंट पिठांना माझ्या खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. माझ्याकडे हुरडा थालीपीठ, डाळबट्टी पीठ, कुळीथ पीठ, डोसा पीठ आणि हातशेवई इत्यादी प्रकार आहेत.
हं,
नमस्कार, माझं नाव मोनाली रामसे. मी पालघर जिल्ह्यामधून बोईसरमधून आलेली आहे.
खरेदी करावी व जनरल स्टॉलच्या बाजूला
मा हे जे प- व्यवसाय आहे, हा व्यवसायासाठी एक प्लॅटफॉर्म उभा करून दिला.
उजव्या बाजूला फूड कोर्ट आहे.
आमचे उमेदचे खूप खूप आभार की आम्हाला एवढा प्लॅटफॉर्म दिला त्यांनी असं.
तिथे वेगवेगळ्या
तर माझा व्यवसाय आहे सगळा रोस्टेड ज्वारी, बाजरी, नाचणी फ्लेक्स आहेत, हेल्दी आहेत आणि हे क- खाल्ल्यानंतर आहे ना, आपला एक एक वाटी भरून जरी खाल्ले ना तरी एक चपातीचं पोषण होतं.
विभागातील वेगवेगळे खाद्यपदार्थ आपणास मेजवानीसाठी तयार आहेत. तरी सर्व मुंबईकर ग्राहकांना नम्र विनंती आहे की आपण फूड कोर्टकडे जाऊन वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची मेजवानी घ्यावी.
हे शुगरलेस आहे, ते आहे सगळं जे ऑइल फ्री आहे, तुम्ही खाऊ शकतात. आणि पापडमध्ये पण सगळं रोस्टेड मिळतं.
नाही घेतो ना, आता मी काय बोलतो, नाही घेणार. नाही म्हणजे हा उद्या
एक मिनिट बोलू शकते सर?
बोला. पण मी ऍक्च्युली ऐकायला मी पैसे घेतो. हे बघा, वकील आहे मी, ऐकायला आणि बोलायला पैसे घेतो.
पण मी सांगून पैसे
सांगा.
ऍक्च्युली सर, माझं नाव शीतल आहे. मी इथे कॅम्पियन.
हं.
ऐकायला मस्त लागतात, आमटी बरोबर लय मस्त लागतो.
वापरायला हलकी आहे.
हे सोलापूरचं काय?